मी विलीन व्हायला तयार आहे, पण मला मुख्यमंत्री करा.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक दिल्लीत धाव घेतल्याने तर्कवितर्क व्यक्त करण्यात येत असतानाच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्लीत जाऊन गुरुपौर्णिमेनिमित्त अमित शहा यांचे पाय धुतले, चंदन लावले. भाजपमध्ये गट विलीन करतो, आता मला मुख्यमंत्री करा, असे साकडे घातले, अशी उपरोधिक टीका शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याविषयी विचारले असता एकनाथ शिंदे यांचा गट हा ज्यांनी निर्माण केला त्यांचा आदेश त्यांना पाळावाच लागतो. ते शिवसेना प्रमुखांच्या समाधीस्थळी कौल लावत नाहीत. शंभर टक्के दिल्लीला जाणार हा कार्यक्रम ठरलेला होता, असे संजय राऊत म्हणाले. त्यांनी गुरुपौर्णिमेचे फुले, पूजा अर्चेचे सर्व सामान त्यांच्या विमानातून नेले होते. त्यांनी अमित शहांची पूजा अर्चा केली ती गुरु म्हणून. त्यांच्या चरणावर डोके ठेवले, पायावर चाफ्याची फुले वाहिली, चंदन लावले, असा दावा त्यांनी केला. पूजा पार पडल्यावर शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली. ते आमची कोंडी करतात, काम करू देत नाहीत, आम्हाला अडचणीत आणतात, आमच्या आमदारांच्या चौकशा लावतात, असेही सांगितले. महाराष्ट्रात मराठी माणसाची एकजूट झाली असून त्याचा अधिकाधिक त्रास आम्हाला होईल. त्यामुळे तुम्ही लक्ष घाला, अन्यथा आमचे राजकीयदृष्ट्या मोठे नुकसान होईल, असे त्यांनी अमित शहांना सांगितले.